सगळ्यांना शुभ दुपार. आम्ही लावतोय मिरचीची रोपं. आता ही एवढी शिल्लक राहिली झाडाखाली. मामा त्याला पाणी मारतायत सुकू नये म्हणून. झाडाखाली ठेवलेत, पण तरी ऊन खूप आहे आज, त्याच्यामुळं काय काय मिरचीची रोपं सुकून गेलेत. हे बघा, अशी छान मिरचीची रोपं लावलेली आहेत, पण आज नेमकं ऊन जास्त असल्यामुळं आमची रोपं सुकून चालली आहेत. आणि लाईट पण नेमकी बारा वाजता आहे रात्री. दिवसभर लाईट असली म्हणजे पाणी चालू केलं असतं, आणि आज जरा जास्तीच ऊन आहे. त्या पाईपच्या पलीकडे भेंडी लावलेली आहे. इकडे सगळी अशी हिरवी मिरची लावलेली आहे. छान अशी आमची मिरची लावून झालेली आहे. आणि इकडे आता ही शिल्लक राहिलेल्या रोपांना मामा पाणी मारतायत. आणि मस्त असं सगळं वातावरण, आबाळ म्हणजे सगळं हे झालेलं आहे. पावसाचं वातावरण नाही आहे आज, आज खूपच ऊन आहे. आणि काय काय रोपं आहे ना, मल्चिंगचं गरम कागद लागून पण खाली पडलेली आहेत. पण आता उद्या बघायचं आणि जी काही रोपं केलेली आहेत ती रोपं लावायची. असं चालू आहे आमचं आज काम. एवढे ट्रेल लावून झालेले आहेत. असं छानपैकी सगळं मस्त गावाकडचं वातावरण झालं. तर कसा वाटला व्हिडिओ आणि आमची मिरची लावलेली नक्की कमेंटमध्ये सांगा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.